नमस्कार, मी प्रांजल, Pranjals recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आली रे आली होळी, चला बनवूया खमंग खुमासदार अशी puran poli. पुरण न वाटता puran poli कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा. खमंग खुमासदार puran poli बनवण्यासाठीचं लागणारं साहित्य अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्ससुद्धा चेक करू शकता. तर चला आधी आपण पुरण बनवून घेऊया. तर इथे एका छोट्याशा कुकर म्हणजे म्हणजेच भाजीच्या कुकरमध्ये एक वाटी चणा डाळ पाणी घालून एकदाच व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तीन ते चार वेळा सतत धुवायची काहीच गरज नाही आहे. इथे मी छोटा कुकर वापरलेला आहे. तुमच्याकडे हा कुकर अवेलेबल नसेल तर तुम्ही कुकरचा डब्बा वापरून हे पुरण बनवू शकता. आता धुतलेलं पाणी बाजूला काढून एक वाटी चणा डाळीसाठी तीन वाटी गरम पाणीचा वापर केलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा तेल. आता कुकरचं झाकण लावून मध्यम ते बारीक गॅसवर सहा ते सात शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. गरम पाणी टाकल्यामुळे चणा डाळ व्यवस्थित मऊ शिजली जाते. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊयात. तर दोन वाटी गव्हाचं पीठ, हे गव्हाचं पीठ घरचं आहे, विकत आणलेलं गव्हाचं पीठ त्याचा वापर इथे नाही केला आहे, त्यामुळे ते खूप लवचिक बनतं हे कणिक मळल्यानंतर, त्यामुळे त्या पुरणपोळ्या व्यवस्थित लाटल्या जात नाही. त्यानंतर एक वाटी मैदा, पाव चमचा हळद. आता हळद तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला आवडत असल्यास टाकू शकतात, नसेल आवडत नाही टाकलात काहीच हरकत नाही आहे, पण हळदीमुळे पुरणपोळीला सुंदर पिवळा कलर येतो. आणि त्यामध्ये एक चमचा तेल. आता तेल, हळद आणि पीठ व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे कोरडे असतानाच, आणि थोडं थोडं पाणी घालून मऊसूद गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आणि तेल असं थोडं थोडं ॲड करायचं आहे आणि गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता थोडं पाणी थोडं तेल असं मी ॲड करून हा गोळा मळून घेतलेला आहे. साधारणतः तीन चमचे तेल आणि अर्धा ग्लास पाणी एवढा वापर ह्या कणिक भिजवण्यासाठी होतो.
आता हे लांबट आकार करून एकदा परातीमध्ये व्यवस्थित आपटून घ्यायचं आहे, त्यामुळे हे कणिक खूप सैलसर होतं आणि फुलून येतं. आता वरती तेल लावून एक तासासाठी बाजूला ठेवायचं आहे. आता आपण इथे puran बघूया. चणा डाळ व्यवस्थित मऊसूत शिजलेली आहे, एकदम बारीक शिजलेली आहे. आता हे चणा डाळीचं जे पाणी आहे ते आपण वेगळं करून घ्यायचं आहे. ते एका चाळणीमध्ये पाणी आणि चणा डाळ हे वेगळं करायचं आहे. इथे दोन तीन वेळा ढवळून पाणी आणि चणा डाळ मी एकदम व्यवस्थित वेगळी केलेली आहे. या पाण्याचा तुम्ही कटाच्या आमटीला वापर करू शकता. आता ही चणा डाळ पुन्हा त्याच कुकरमध्ये ॲड करायची आहे आणि एक वाटी चणा डाळीसाठी एक वाटी गूळचा वापर इथे मी केला आहे. गूळ आणि चणा डाळ व्यवस्थित वरखाली करून घ्यायचं आहे. आता इथे गॅसवर मध्यम आचेवर puran व्यवस्थित हाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला गूळ वितळेल आणि puran खूपच पातळ होईल, बघू शकता तुम्ही, त्यामुळे काळजी करू नका. जसं जसं हे मिश्रण बनवत जाणार तसं तसं puran घट्ट होत राहणार. असा व्यवस्थित चमचा उभा राहिला पुरणामध्ये की समजावं आपलं puran व्यवस्थित शिजून तयार आहे. त्यामध्ये अर्धा चमचा वेलचीची पूड, आवडीनुसार सुंठाची पूड किंवा जायफळाची पूड तुम्ही वापरू शकता. आता puran आपल्याला गार करायला एका ताटामध्ये थोडंसं पसरून ठेवायचं आहे. आता puran गार झाल्यानंतर बघू शकतात व्यवस्थित गोळा रेडी आहे. puran वाटायची काहीच गरज नाही आहे, सतत ढवळत असल्यामुळे ते puran आपसुकच वाटलं जातं. आता इथे कणकेचा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. व्यवस्थित गोळा गोळ करून घ्यायचा आहे. वरतून तेल लावल्यामुळे पिठाला क्रश येत नाही कडकवाला. आता ह्याची पारी व्यवस्थित करून घ्यायची आहे. खोलगट पारी केल्यानंतर जेवढं पीठ आहे त्याच्या थ्री फोर्थ आपल्याला पुरणचा वापर करायचा आहे आणि व्यवस्थित puran भरून वरचं तोंड बंद करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे हे व्यवस्थित दाबून घ्यायचे आहे. आता पोलपाटावर आपण पोळी लाटायला घ्यायचं आहे. तर पोळी लाटताना इथे मी तांदळाचा पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे पीठ सरसरीत असल्यामुळे पोळी पटापट लाटली जाते. तुम्ही मैद्याचं पीठ किंवा गव्हाच्या पिठाचाही वापर करू शकता, पण अगदी कमी वेळात पटापट पोळ्या जर लाटायच्या असतील तर तांदळाचा पिठाचा वापर नक्की करून बघा. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वर्तमानपत्रावर पण हा पुरणपोळी लाटू शकता. सगळ्या बाजूने व्यवस्थित लाटून घ्यायची आहे, कुठे जाड कुठे बारीक असं नका लाटू, त्यामुळे पुरण व्यवस्थित पसरलं जाणार नाही. अशा रीतीने ही पुरणपोळी व्यवस्थित सगळ्या बाजूने लाटली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता पुरण सगळ्या बाजूला एकसारखं पसरलं गेलंय. आता अर्थातच त्याला खरपूस भाजायचं आहे. तर इथे एका नॉनस्टिक पॅनवर मी ही पुरणपोळी घेतले आणि गॅस मध्यम आचेवर ठेवला आहे. पहिले हाय हीटवर तवा तापवून घेतला आहे आणि नंतर मध्यम आचेवर पो-, पोळी टाकल्यानंतर आता एकदा पोळी एका साईडने थोडीशी भाजून घेतली की पलटायची आहे आणि वरतून तूप लावायचं आहे. तूप आवडीनुसार आहे, तुम्ही तेलाचा वापरही करू शकता. एका साईडून थोडीशी भाजून झाली की पुन्हा तिला उलटी करायची आणि ह्या साईडूनही तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पुरणपोळी थोडी थोडी फुगायला लागलेली आहे. हळूहळू हळू ती फुगते. आता परत आपण दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचं आहे, म्हणजे ती अगदी वरपर्यंत फुलून येईल. बघू शकतात अगदी वरपर्यंत फुलून आलेली आहे. तर अशी खमंग आणि खुमासदार पुरणपोळी ह्या होळीला नक्की करून बघा. जर तुम्ही माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही आम्हाला Pranjals recipe Gmail, Facebook, Insta आणि ट्विटरवर भेट देऊ शकता.